राष्ट्रसंत भगवान बाबा यांचं जन्मस्थान सावरगाव घाट आणि या ठिकाणी भगवान बाबांनी पाण्यावर बसून वाचली ज्ञानेश्वरी हे शिल्प आपण पाहू शकता. आणि या शिल्पाच्या समोर जे भव्य मैदान आपण पाहत आहात, याच ठिकाणी महाराष्ट्रातील लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा दसऱ्याला मेळावा होत असतो. महाराष्ट्रातील अनेक राजकीय मान्यवर या मेळाव्यास उपस्थित असतात. भव्य हा प्रांगण आपण पाहू शकता आणि या बाजूस आहे राष्ट्रसंत भगवान बाबा यांची पाण्यावर बसून वाचुली ज्ञानेश्वरी हा शिल्प.